नाना पटोले यांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक, शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 1 लाख नुकसान भरपाईची मागणी. काँग्रेसचे माजी प्रदेश अध्यक्ष आणि आमदार नाना पटोले यांनी आज शेकडो शेतकऱ्यांसह भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे धान पीक मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाले असून अनेक शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा अद्याप पूर्ण न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप उसळला आहे. या पार्श्वभूमीवर नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन सादर केलं. या निवेदनात पटोले यांनी मागणी केली की शेतकऱ्यांना प्रति हेक्टर किमान 1 लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्यात यावी आणि पंचनामे तात्काळ पूर्ण करण्यात यावेत. शासनाने शेतकऱ्यांच्या मागण्या लक्षात घेऊन तात्काळ निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
नानाभाऊ, काय सांगणार? आज शेतकऱ्यांच्या सोबत आपण इथं निवेदन देण्याला आले आहेत, काय सांगणार?
या वर्षाला ज्यावेळेस आमचं धानाची जी नर्सरी होती त्यावेळेस अतिवृष्टीनं आमचं नर्सरी खराब झाल्यात, ते कसं तरी आम्ही सावरलो त्याच्यातून आणि आता या सातत्यानं पावसामुळे झालेल्या नुकसानीलाही कसं तरी सांभाळलं. मोठ्या प्रमाणात पैसा या धान पिकासाठी खर्च केला गेला, पण जेव्हा पीक हातात यायची वेळ आली आणि हा जो नोव्हेंबर महिन्याचा जो पाऊस पडला, या पावसामुळे ऑक्टोबरमध्ये पाऊस जो पडला त्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. हातातलं पीक आता त्याला त्या धानाला कोंब आलेले आहेत आणि पूर्ण 100% शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. एकीकडे सरकारचं धोरण हे सरकार विरोधी आहे, नाम मात्र पैसे देण्याचं सरकारने जाहीर केलेलं आहे. मागच्या काळात तर भंडारा जिल्हा त्याच्यातून सोडला होता, मग आम्ही दबाव आणला तर मग भंडारा जिल्हा त्याच्यामुळे टाकला आणि आता नाम मात्र काही मदत ती मागची द्यायला सुरुवात केलेली आहे. पण आता जे 100% नुकसान झालेलं आहे याचं हेक्टरी 1 लाख रुपये या धान उत्पादक शेतकऱ्याला दिले गेले पाहिजेत. ही मागणी आम्ही आता माननीय जिल्हाधिकारीच्या माध्यमातून राज्य सरकारला केलेली आहे आणि ही मागणी समजा पूर्ण झाली नाही आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या मोठ्या प्रमाणात होत्यात, आम्ही शेतकऱ्यांनाही आवाहन करतो की आत्महत्या करू नका. या सरकारला फक्त उद्योगपत्यांचंच कर्ज माफ करायचं असेल आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफी करत असताना तारीख पे तारीख द्यायची असेल आणि शेतकऱ्यांना जेव्हा अडचणीत आला असेल शेतकरी तर त्याला मदत करायची नसेल तर या सरकारला सडो की पळो करून सोडायची ही भूमिका आमच्या धान उत्पादक शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. काँग्रेस पक्ष या सगळ्या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या सोबत राहील. यांना न्याय मिळवून देण्यासाठी आरपारची लढाई सरकार बरोबर दोन हात करण्याची भूमिका आमची सगळ्यांची राहणार आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या व्यथा या तातडीनं सरकारने समजून तातडीनं, नाहीतर ते तारीख पे तारीखवाला नाही, तातडीनं मदत 1 लाख रुपये हेक्टरी धान उत्पादक शेतकऱ्याला करावी ही मागणी आम्ही केलेली आहे.